नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. त्यामध्येच महायुतीकडून सुजय विखे आणि महाविकास आघाडीकडून निलेश लंके हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्याचबरोबर नगर जिल्ह्यातील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाथाभाऊ आल्हाट यांनी जाहीर निलेश लंके यांच्या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि येत्या एकोणतीस तारखेला सर्व समाजासोबत ते मोठा मेळावा घेऊन निलेश लंके यांना जाहीर पाठिंबा देणार आहेत. आणि आज आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाथाभाऊ आल्हाट आहेत. जाणून घेऊया कोणत्या मागणीवर त्यांनी निलेश लंकेंना पाठिंबा दिलेला आहे. हा भाऊ, काय सांगणार आहेत? आपण एकोणतीस तारखेला जाहीर निलेश लंकेंना पाठिंबा देणार आहे, नेमकं का?
आज जामखेड या ठिकाणी या दौऱ्यावर आला असताना आम्ही गेले आठ दहा दिवसापासून पाहतो ह्या नगर जिल्ह्यामध्ये विकासाचे कामं रोख रखडलेले आहेत, कोणताही विकास नाही. दलित समाजाचे अनेक प्रश्न अडचणीत आहेत, पुढं सोडवल्या जात नाही. या भाजप सरकारच्या काळामध्ये अन्याय अत्याचाराचं प्रमाण अगदी मोठ्या प्रमाणात वाढलं, मागासवर्गीय समाज याच्यातून होरपळून चाललेलं आहे. आणि खरं जर पाहिलं तर आम्हाला असं वाटतं का जर संविधानाचं जर रक्षण करायचं असेल तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. मी ह्या आंबेडकरी समाजातील सर्व जनतेला आव्हान करील, विनंती करील, जर तुम्हाला संविधानाचं रक्षण करायचं असेल तर आपण सर्वांनी एकोणतीस एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर रोड शेंडी पोखर्डी या ठिकाणी इंद्रजित लॉन या ठिकाणी आपला भव्य असा मेळावा केलेला आहे. त्या मेळाव्याला आपण सर्वांनी उपस्थित राहून ही आपली समाजाची, आंबेडकरी समाजाची एकजूट, एक ताकद दाखवण्यासाठी आपण उपस्थित राहिलं पाहिजे आणि आदरणीय निलेशजी लंके साहेब यांना आपण जाहीर पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलं पाहिजे.
महाविकास महायुतीचा असा नारा आहे, उदाहरणार्थ आर एस एस संघ प्रणित भाजप सरकारचा असा पाठी म्हणजे दावा आहे त्यांनी केलेला आहे की या येत्या निवडणुकीमध्ये चारशे पार करतील, नेमकं कशाच्या जोरावर?
भाजप चारशे पार करू शकतच नाही. भाजप जर ई व्ही एम मशीनच्या आधारे जर बोलत असेल तर हे खोडसाळपणा होईल त्यांचा. भाजप दोनशे सुद्धा जागा पार करू शकत नाही. आताच्या होणाऱ्या पहिल्या टप्प्याच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये सरळ सरळ दिसतंय का आपल्याला भाजप किती मागं पडलेलं आहे. त्याच्यामुळं भाजप चारशेच्या पार तर होणार नाही, पण दोनशे सुद्धा पोहोचणार नाही भाजप.
तरी समाजाला काय आव्हान करणार तुम्ही?
मी अहमदनगर दक्षिण जिल्ह्यातून सर्व आंबेडकरी समाजाला, मुस्लिम समाजाला आणि आदिवासी समाजाला, या सर्व बांधवांना मी विनंती करीन का येत्या एकोणतीस तारखेला एप्रिलला आपण सर्वांनी प्रचंड बहुसंख्येने, हजारोच्या संख्येने या मेळाव्यास उपस्थित द्या. कारण आंबेडकरी समाज राजकीयदृष्ट्या मागासलेला आहे. राजकारणामध्ये तरुण आमचे पुढे येत नाहीत. मी या तरुणांना पहिलं आव्हान करीन का आपण सर्वांनी या मेळाव्यास उपस्थित दाखवून आपले एक समाजाची एकजूट, एक ताकद दाखवा आणि आदरणीय निलेशजी लंके साहेब यांना निवडून आणण्यासाठी सर्वात मोठा वाटा हा आंबेडकरी समाजाचा असेल.
एकंदरीत आत्ताच आपण पाहिलेलं आहे की आत्ताच नाथाभाऊ आल्हाट यांनी सांगितलेलं आहे की लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. तरी त्यांनी आपल्या Tejwarta चॅनलच्या माध्यमातून सर्व शोषित वंचित घटकांना त्यांनी जाहीर आवाहन केलेलं आहे की येत्या एकोणतीस तारखेला अहमदनगर येथे भव्य आणि दिव्य अशा मेळाव्याला सर्वांनी उपस्थित राहावे आणि निलेश लंके यांचे हात बळकट करून प्रचंड मोठ्या ताकदीने निलेश लंके यांना निवडून द्यावे. लोकशाही जर वाचवायची असेल, आता ही निवडणूक निवडणूक नसून ही लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची निवडणूक आहे. आणि जर आपल्याला लोकशाही जीवन जिवंत ठेवायची असेल, आपल्याला जर हुकुमशाही आणायची नसेल या देशात, तर आपल्याला निलेश लंकेला निवडून आल्याशिवाय पर्याय नाही, असंच आव्हान या ठिकाणी नाथाभाऊ आल्हाट यांनी दिलेलं आहे. Tejwarta न्यूजसाठी संदीप जाधव, कडा आष्टी.